अभंग क्रमांक 83. गहू एकजाती परी त्या पाधानी नासिती. वर्म जाणावे ती सार कोठे काय थोडे फार. कमाईच्या सार जाती दाविती प्रकार. तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. अर्थ, गव्हाचे अनेक खाद्यप्रकार तयार करता येतात. स्वयंपाक करणारी जर सुगरण नसेल तर ती गव्हाचा नाश करेल. म्हणून पदार्थाचे गुणधर्म व त्याचा वर्म ओळखून कुशलतेने त्याचा उपयोग करून घ्यावा. अनेक प्रकारचे जातीचे धान्य असतात व त्याचे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करणे यात खरी कुशलता आहे. तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येकातील गुणाला महत्त्व दिलं पाहिजे. तिथे नुसती बडबड उपयोगाची नाही. अभंग क्रमांक 84. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. निघे माझे वाचे तुटी महालाभ फोकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताचिया भाव. तुका म्हणे पापे जाती संताचिया जपे. अर्थ, संत सज्जनांची फक्त नावे उच्चारल्याने पुण्यसंचय होतो. त्यामुळे माझी वाणी पुण्यसंचय करून घेणार आहे. हा फुकटचा लाभ दवडण्यास ती तयार नाही. संत चरणाजवळ खरा भक्तिभाव ठेवला असता जीवाला विसावा मिळतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारचे संतांच्या नामस्मरणामुळे पाप नाहीसे होते.